भारताच्या हल्ल्यात rawalpindistadium जमीनदोस्त. पाकच्या रावळपिंडी स्टेडियमवर ड्रोन हल्ले. काय आहे व्हायरल व्हिडिओ मागचं सत्य? rawalpindistadium भारताच्या हल्ल्यात जमीनदोस्त झाल्याचा दावा करण्यात आलाय. अख्खं स्टेडियम बघा कसं दिसतंय. फक्त आणि फक्त इथं उद्ध्वस्त झालेलं स्टेडियम दिसतंय. या स्टेडियमची बिल्डिंग पार खचून गेली आहे. इतका भयानक हल्ला करण्यात आल्याचा दावा इथं करण्यात आलेला आहे. रावळपिंडी स्टेडियमवर भारतानं ड्रोन हल्ले केले होते, मात्र एवढं नुकसान झालंय का हे समोर आलं नव्हतं. आता हा फोटो जारी करून रावळपिंडी स्टेडियमचं नुकसान झाल्याचा दावा करण्यात आलाय. त्यामुळे खरंच असं झालंय का याची आम्ही पडताळणी सुरू केली. त्याआधी मेसेजमध्ये काय दावा करण्यात आलाय पाहूया. भारतानं पाकिस्तानवर केलेल्या हल्ल्यात rawalpindistadium उद्ध्वस्त झालं. स्टेडियम आता लवकर उभारणं शक्यच नाही, एवढं नुकसान करण्यात आलंय. हा मेसेज आणि यासोबत फोटोही व्हायरल केले जात आहेत. मुंबईतील सव्वीस अकराचा हल्ला होण्याआधी याच मैदानात भारत विरुद्ध पाकिस्तान अशा बऱ्याच वेळा मॅच झाल्या. आपल्याला देखील त्या मॅच आठवत असतील. मात्र हेच मैदान आता खंडर झालंय असा दावा करणारा फोटो व्हायरल झालाय. त्यामुळे आम्ही या फोटोची सत्यता पडताळून पाहिली आणि रावळपिंडीबाबत माहिती मिळवली. त्यावेळेस काय सत्य समोर आलं पाहूया. आठ मे रोजी भारतानं रावळपिंडी स्टेडियमवर हल्ला केला. रावळपिंडी स्टेडियमला थोडंसं नुकसान झालं. rawalpindistadium संपूर्णपणे उद्ध्वस्त झालेलं नाही. व्हायरल फोटो ए आयच्या माध्यमातून बनवला. फोटो दिसतंय तेवढं स्टेडियमचं नुकसान नाही. भारत पाकिस्तान तणावादरम्यान असे अनेक फोटो व्हिडिओ व्हायरल केले जात आहेत. त्यात काही खरेही आहेत, तर काही जण पाकिस्तानच्या नावानं हे फोटो व्हायरल करतायत. भारतानं फक्त दहशतवादी अड्डे उद्ध्वस्त केले. यावेळी रावळपिंडी स्टेडियमवरही हल्ला केला. मात्र rawalpindistadium पूर्ण उद्ध्वस्त झालं हा दावा आमच्या पडताळणीत असत्य ठरला. Bureau report, Saam T V Marathi.